काय नाव आहे त्याचं? कुठलं गाव?
शिरवळ.
शिरवळचा वजीर आलाय मित्रांनो. नमस्ते.
नमस्कार.
आलो का बघा बा, बारका बघा, बारका शेतकरी बघा. ए इकडे बाळा, ए ए कुठला आहे? तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? हा वीर. ते काय घेऊन चाललाय? <laughs> काय घेऊन चाललाय ते चाबूक हातात? <laughs> हा मित्रांनो, कनेरखेडचा माणिक सुद्धा आलेला आहे. अनेक आत्ता चालू सीझनला मैदान गाजवणारा बैल अजून गाडीतच आहे, खाली उतरावला नाही. कनेरखेडकरांचा माणिक. मैदाना शेजारीच एक बैल बांधलेला आहे. कुठला आहे काय मालकाला विचारू आपण. कुठला आहे गाव? हा
शिंदेवाडी.
नाव काय? मेजर. शिंदेवाडीकरांचा मेजर. तिकडं बांधायचं ना जरा, इकडं जरा.
जागा नाही ना तिकडे.
हा हा जरा गाव असल्यामुळे नागठाण्यात बांधायची जरा प्रॉब्लेम आहे. फायनल वगैरे किती आहेत काय? दोन तीन फायनल आहेत. शिंदेवाडीकरांचा मेजर. आदत आहे, दुसरा आहे? दुसरा आहे. अजून गाड्या यायला लागल्यात. पोरगा म्हणतोय शाळेत चाललाय. बघ कुठली शाळा आहे? पाडळी हायस्कूल, इंग्लिश स्कूलला आहे. सकाळ सकाळी बैलगाडी बघायलाच आलाय. का जाणार आहे शाळेत का नाही? जाणार आहे, जाणार आहे. अजून एक गाडी आली, आपण कुठली बैल आहेत बघू. ब्लॅक टायगर आलाय, आता कुठला आहे काय बघूया. मित्रांनो जेलर आलाय. मित्रांनो रायफल आलेला आहे. कुठला रायफल आहे?
पन्नास ऐंशी वडवली वाल्यांचा.
वडवलीवाल्यांचा मुंबईचा बैल आता उतरलेला आहे. रायफल कुठं उतरलाय काय?
पवारवाडीचा अनिल ढवळे.
अनिल ढवळे पवारवाडी यांच्याकडे उतरलेला आहे आणि आज नागटांच्या मैदानाला आलेला आहे. अं, फाटी दाखवाय आणलाय का बांधताय कुठं?
नाही, फाटी दाखवणार.
बरं बरं नक्कीच. हा हा कशी डरकी फुडतोय. कुठल्या गावचा आहे?
थांबू दे की इथं, थांबू दे.
हा नाव काय?
उद्या गेल्या का कळत का नाही?
रावण.
रावण. नागटाणकरांचा रावण. बघा डरकी कशी आहे. आजकाल डरकी बघाय भेटत नाही बैलांची. हा रावण. काय नाव मालकांचं?
दत्तात्रय साळुंके.
दत्तात्रय साळुंके.
पूर्ण नाव सांगायचं. दत्तात्रय रघुनाथ चाळण.
दत्तात्रय रघुनाथ साळुंके.
बलमासारखा दिसतोय परंतु वाईचा बलमा आहे तो. नाव काय मालकांचं?
ओंकार शेट्टी.
ओमकार. ओमकार शेटे मालकांचं नाव आहे. आणि बलमा. आणि पलीकडं
यांच्या वतीने द्वितीय क्रमांकाचं बक्षीस देण्यात येत आहे. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे एकवीस हजार एकशे.
पाटकळचा बादल आहे इकडं.
भारतीय जनता पार्टी रहिमतपूर मंडल अध्यक्षा तसेच सन्माननीय श्री निलेश यादव.
नाही हो बैल ह्यो समोरचा.
हा नायगाव.
हा नाही का हो, शिरवळ बसलं सोळशी नाही ना.
नायगाव. हे आपलं सोळशे नायगाव, नांदोळ नांदोळ बसले.
काय काय नाव आहे त्याचं पलीकडच्याचं?
अलीकडे सोन्या.
पलीकडं सोन्यानं, अलीकडं शिवा.
शिवा.
नायगावचाच आहे का दोन्ही बी?
हा, दोन्ही नायगाव.
काय नाव आहे? महाराज. आणि नाव मालकाचं नाव? नाव सांगा.
सूरज थोरात.
सुरेश थोरात. आ अंधारवाडी. अंधारवाडीकरांचा महाराज. बैल ऐकत होतो पण मा मालक जास्त.
पहिल्यांदाच भेटलो आपण.
हा पहिल्यांदाच भेटलं. नक्कीच शुभेच्छा तुम्हाला.
हा, ठीक.
हे वासरू कुठलं आहे? कुठलं आहे वासरू?
वासरू मुंबईवाल्यांचा आहे.
नाव काय आहे?
रॉकी.
हा रॉकी.
रॉकी.
तुमचं नाव?
सुशांत.
आणि हा ओ गुंडाभाऊ तुमचा आहे का यो? कोणाचा आहे? गुंडा पवार नांदवळ यांचा बाजीगर आहे. मैदान होईल वाटतंय आता, वातावरण निवाळला. होईल होईल शंभर टक्के. बाळी बिळी बघा कशी घातली. माणिक इकडं इकडं गुरु
बाब्याचे मालक जुने चालते बैलगाडी
संग्राम संग्राम
कोणाचे?
क्षेत्रातले.
संग्राम संग्राम बैलाचे मालक.
संग्राम बैलाचे मालक. आणि हा कोणाचा आहे आत्ता इथं आहे? हे कोणाचा? गुरु.
वायकर.
इकडं सर्वात महत्वाची व्यक्ती भेटलेली आहे आपल्याला आज मैदानात. कोण नाही भेटलं तरी सर्वात महत्वाची व्यक्ती मैदानात आज बघायला भेटलेली आहे आपल्याला. चचेगावचे डॉक्टर जे बैलांसाठी प्रसिद्ध आहेत. काय आज काय घेऊन आलाय?
गुरुला घेऊन आलोय.
तुमचाच आहे का?
महाराष्ट्र.
I I म्हणजे तुम्हाला बी चांगला नाद आहे.
नाही, मी एक आपलं छंद म्हणून जोपासतोय.
हा
मला काय त्याचा नाद किंवा व्यसन असं म्हणता येणार नाही.
हा म्हणजे एक छंद म्हणून जपायचं. मित्रांनो चचेगावचे डॉक्टर आहेत. अनेक बैल यांच्या हातून घडलेली ती मैब्यासारखी म्हणा किंवा अनेक महाराष्ट्रातली बैल बरी करण्याचं काम केलेलं आहे चचेगावचे डॉक्टरांनी. त्यांचा गुरु आहे. आज मैदानात घेऊन पळायला आलेले आहेत. डॉक्टरांना बघितल्यानंतर जरा आनंद वाटला. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
कुठला आहे बैल?
बैल बागडे.
बागड आहे.
ट्रिपल हिंद केसरी बाग.
ट्रिपल हिंद केसरी बागड मैदानात दाखल आहे. आता कोणाकडे आहे बागड?
आपणच घेतलाय खरेदी.
होय, खरेदी केलाय का? नाव काय?
सचिन धने, दत्ता पवार,
सचिन धनवे आणि दत्ता पवार
राहुल शेठ काटे.
आणि राहुल शेटकाटे यांचा बागड. त्याचबरोबर अजून इकडं बी बैल आलेत, जशी येतील. ए कुठली बैल आहेत आतमध्ये? संग्राम आणि थायमान आहे. संग्राम आणि थायमान आहे ना? बावधन वाईकरांचा. हा तुमची कुठे आहेत? हा हा इकडं कुठला आहे? हा कुठला आहे?
तो बी थायमा नाही, पण तो ह्यांचा या
थायमान,
सातारावाले.
सातारावाल्यांचा थायमान आहे हा. आलोच आलोच. कुठला आहे बैल? हा आटपाडी.
आटपाडी.
बैलाचं नाव साजन राजन. आटपाडीचा बैल आहे. याला लागलेत नेटानं व्हिडिओ पडल्यानंतर सकाळच आपला बघितल्यानंतर. आता यात कुठला आलाय बैल बघूया आपण. बागड उतारला, बागड उतारला गाडीतनं खाली बघा. अशील नाग आलाय बुलेट वरती आज. <laughs> थांबा दोन मिनिटं, येऊ दे इकडून, इकडून येऊ दे, इकडून येऊ दे. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील आज मुलाखत घेऊच आपण, पण खरोखर कुठल्याही गाडीवरती बसून त्या गाडीचा कार्यक्रम लावणारा ड्रायव्हर म्हणजे आत्ता बैलगाडी क्षेत्रातील मोरे म्हणतात बघा अशील नाग, परंतु खरोखर कुठलीही गाडी असू दे, एक नंबरातली नाही परंतु कुठल्याही गाडीवरती बसून गाडी फायनलमध्ये ठेवणार आहे बाळू ड्रायव्हर मांडवेकर. काय म्हणताय?
काय आलोय मैदानाला, नागठाणचं मैदान आपल्या जवळच.
हा आज कुठली गाडी आणणार आहे का? असं काय नाही.
आज आहे आपली नेहमीची जी गाडी आहे तेवढी एक हाणायची.
हा कुठली गाडी येणार आहे?
कडेपूरचा राहुल फडतरे यांचा वजीर आहे, नवीन घेतलेला बैल, त्याची गाडी आणणार आहे.
हा नक्की शुभेच्छा. मुलाखत घेऊ थोड्या वेळानं. हा नाग म्हणायचं, नाग हत्यार नाही. <laughs>
एक काम कर, पाठीमाग
कुठला बैल आलाय?
हरण्या अमरापूरचा.
अमरापूरकरांचा हरणे आलाय मित्रांनो. आता उतरवायचं चालू आहे. आलो की. ह्यात कुठला आहे? नाही, ह्याच्यात कुठला.
असेल नाग आलाय.
मित्रांनो अजून बघतोय बैल कुठली कुठली आल्यात. हे कुठला आहे? हा हे मागाच आहे.
अनिल ढवळेंचे रायफल, शुभम सोनकरचे रायफल.
अनिल ढवळे रायफल. आणि हा
अक्षय ड्रायव्हर शेंद्रेकरांचा सुंदर.
अक्षय ड्रायव्हर शेंद्रेकरांचा सुंदर बी आलाय मित्रांनो मैदानात. मित्रांनो भरपूर अजून बैल येत आहेत.
मध्ये जागा बांधाय नसल्यामुळे लांब लांब बैल बांधलेले आहेत. अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, कुठला आहे बैल काय?
अपसंगी मिलिटरी.
अं, नाव काय आहे बैलाचं?
राहुल.
अं, बैलाचं नाव मित्रांनो राहुले आहे. आणि किती मैदान आता फायनल वगैरे राहिलाय कुठं?
हो, राहिला.
कुठल्या कुठल्या?
वळशाला राहिला फायनल.
हां,
इकडं कोरेगावच्या इथं राहिलाय, कोलेवाडीला राहिलाय.
कोरेगाव, वळशे, होलेवाडीला अशा अनेक मैदानात राहिलेला आहे. आणि एकदम चांगल्या ठिकाणी बघा, शांत ठिकाणी बांधलेला आहे बैल. वळशात कडनं पळून बघा दोन नंबर बैलानं केलेला आहे. मित्रांनो पतंग पण आलाय मैदानात. आत्ता झालाय का?
हो, आत्ता झाले.
नितीन ड्रायव्हर पुशे सावळी यांचा व्हायरस आणि कुसावडे, नितीन ड्रायव्हर कुसावडे यांचा व्हायरस आणि हा हा नखऱ्या. आणि तुमची नाव? फिरून फिरून पावसाचा बारीक बारीक थुका येतोय, काय करतोय? आलाय ड्रायव्हर आहे जुने जाणते. काय आज मैदान तर कसं काय वातावरण?
काय पावसाचं वातावरण आहे, काय सांगता येत नाही.
हा हे कुठला आला बैल आता?
बारीक तो काय पण येईल. तो बाबाशेठ शेलार मलकापूर.
बाबू शेठ शेलार मलकापूर यांचा काय नाव? हा शंभू. बैलानं तर उकराय चालू केलंय आत्ताच. प्रशांत कांबळे पिंपोडे. काय आणलंय का आज वजीर?
जोडीदाराचा बैल आणलाय तो जाधववाडीचा.
कुठल्या गावचा आहे? जाधववाडीचं. काय नाव आहे त्याचं?
सोन.
त्या दिवशी फायनल राहिला की.
हा,
हा
टाक थोडस.
मित्रांनो ह्याच्या मैदानात ना, पळशीच्या मैदानात फायनल राहिलाय जाधववाडीकरांचा सोन्या.
पळशीला.
बैल बघा कसा आहे रुबाबदार.
पावसा आला की.
चिखले आणि पुदेवाडीकरांचा तेज या मैदानात आलाय मित्रांनो. आता अजून उतरावा या आणलाय. आज कोणा बरं आहे तेजा?
आज कडेपूरच्या वैजनाथ.
कडेपूरच्या वजीर बरोबर. पावसाचं काय आता करतंय निसर्ग काय माहित. सगळ्या बैलगाडी मालकांची आशा लागलेली. चला पाऊस पण पाहिजेच मित्रांनो. भरपूर गाड्या यायला लागलेल्या आहेत त्या. सगळी बैल बांधलेली आहे ती आणि अनेक व्हिडिओ आपल्याला घ्यायचे ते पण काय मधनं पाऊस येतोय. पलीकडे बघा लोक आपल्याला हाक मारून बोलावतात बैल आल्यानंतर. नमस्कार.
आता कुठली बैल आलेत आपल्याला तिथं गेल्यावर कळेल. उतरावायचं काम चालू आहे. कुठले कोण कोण आहे?
रामाशेठ मॅगझिन सोनगावकरांचा सोनगावकरांचा रामाशेठ
हा, रामाशेठ सोनगावकर आणि तो दुसरा त्याचं नाव मॅगझिन.
मॅगझिन.
घ्या उतरून कानाकन. कुठला आहे? आरफळचा नाव तुफान. आरफळकरांचा तुफान आलाय. नमस्ते. मालक सुद्धा आहेत. मित्रांनो बघा बैल कसा आहे आणि ठेवलाय मालकानं तसाच. भरपूर गाड्या यायला लागल्यात, रेकॉर्ड ब्रेक, कारण मैदान आहे महाराष्ट्र केसरी. आला बघा, यंदा मिळवतो का सलग तीन मैदानाचा मानकरी. तिसऱ्या वर्षी घेणार का बैलगाडी चांदीची? जीवन ड्रायव्हर निनामकरांचा सुंदर मैदानात आलाय. कुठला आहे हो दादा? कुठलं गाव?
कुठं बांधलाय बैल?
हा, बोरखळकरांचा शंकर आला मित्रांनो मैदानात.
तिकडे बाहेर ह्या रोडला का पाय रोडला?
अजयत कुठली बैल आहे ते बघितलं पण गलाच आहे का सुंदर? मागणं तुम्हीच ओळखान सांगा. आता माझं झालं जम्बलिंग. हा सुंदर आहे ना जीवनचा ड्रायव्हरचा.
सुंदर नाही आज परवा दिवशी पळाला ना
पण आज कुठली पाहणार आहे सलग तिसरा?
आज बल्या पक्षा पळणार घरची गाडी.
हा, तीन वर्ष झालं, दोन वर्ष घेतलंय ना?
सायरात आहे. हो.
दोन वर्ष घेतले जीवन ड्रायव्हर. कुठला आहे दादा? कुठल्या गावचा? भैरव गेला मित्रांनो. शुभेच्छा तुम्हाला. थोड्या वेळात मैदान चालू होईल. काय बैल कुठली आल्यात तेवढी घेण्याचा प्रयत्न केलाय. काय ठिकाणी मालक आहेत नाहीत. जागा जरा शॉर्टेज आहे बांधायला. इकडं बघा जलवा. त्याचं काय नाव वासराचं? सोन्या वय. हा, पांडे सोन्या. आणि जलवा बघा. मालकाप्रमाणे नामवंत ड्रायव्हर पण आल्यात. समा ड्रायव्हर शिवतरकर मैदानात आल्यात.
नमस्कार.
काय बैल आणल्यात का?
हो बैल करंट आणलाय तिथं बांधला करंट बाजेला जागा ठेवली.
बरं बरं. मित्रांनो मालक असतील तिथं नाव माहीत असेल तिथं नाव घेऊ, नसेल तिथं बैल दाखवू. आता मालक नाहीत म्हणून आम्ही चाललेलो पुढं.
कुठला आहे बैल?
तो नागठाणे तासगाव.
हा, त्याचं नाव?
त्याचं नाव जालना एक्सप्रेस, तासगाव नागठाणे.
बैलाचं नाव काय?
जालना.
जालनाच नाव आहे होय. मी म्हणलं जिल्ह्याचं नाव आहे.
जालना आणि
ड्रायव्हर.
जितू ड्रायव्हर का?
हा.
आणि पलीकडचा बैल आता कोणाकडे जितू ड्रायव्हर काय?
सोन्या. आपलंच आहे.
हा, आणि आणि दोन्ही बी तुमचं तुमचं त्याचं नाव काय?
घरचा साज आहे.
सोन्या ना?
सोन्या.
आणि ह्याचं जालना.
जालना.
जालना कसलं असलं नाव?
जालनाच आहे. आपण जालन्यातनंच घेतलाय ते. जालन्यातनं बैल आपल्याकडे आला होता सांभाळायला.
हा,
ते नंतर ना म्हणले विकायचं आहे, मग ते आपणच घेतला.
बर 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 घेतला आणि जालनाच नाव ठेवलं.
होय, बसतेत ना.
मित्रांनो, आणखीन भरपूर बैल आहेत, सगळी दाखवूया. काय जेवढं जमतंय. सकाळच्या बारी कमीत कमी दहा किलोमीटर चालणं झालं पाहिजे. इकडं पाठीमागं माझ्या काय नाव आहे बा?
शंभू.
कुठला?
आसनीकरांचा वेल्हे.
आसनीकरांचा शंभू. बघा, भरपूर बैल मैदानात आल्यात, कारण निमित्त आहे महाराष्ट्र केसरी मैदानात. शंकर आहे का? शंकर आहे बघा देगावकरांचा. हे हो, काय नाव आहे? नाच्या. आणि गाव?
नलवडेवाडी तारगाव.
नलवडेवाडी तारगावकरांचा नाच्या. पलीकडं प्रसिद्ध बैलगाडी मालक, भोर तालुक्याचे अनबान शान. बैल कुठे आहेत?
किती?
काय आणलंय?
बलमा.
बलमा आणलाय. चला बलमासारखा बलमा बघूया. अनेक मैदानं गाजवलेले आहेत, भरपूर गाड्या यायला लागल्यात, कारण हा नाद लय वंगाळ आहे. नाद कसा आहे ते तुम्हाला कळालेलं आहे.
हो, चला.
काय नाव आहे? भारत. कुठलं गाव? शेळकेवाडीचा भारत. ही बघा कशी वस्तू. कान बघितलं का? डार्क काळी बघितलं का? कुठलं आहे नाव काय व्हायचं? माहित नाही नाव मला पण. इकडे बघा, बलमाची कार्बन कॉपी बलमा आलेला आहे. अक्षय दावले.
भूषण शिर्के यांच्याकडे.
भूषण शिर्केंकडे का? तुमच्याकडे का? बर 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 असू द्या, नाद जपून झाला पाहिजे. नमस्ते. लक्ष आहे मित्रांनो, बिदालकरांचा लक्ष आहे. ओ, बनवडीकर आले बघा, ड्रायव्हर, प्रसिद्ध ड्रायव्हर.
नमस्कार.
का बर भरलेत बैल काय काय परत?
जागा नाही त्यांना.
नमस्ते. कुठला आहे बैल?
भूचक्र.
भुईचक्र. नाव, गावाचं नाव?
बनवडी.
बनवडीकरांचं भुईचक्र आहे बघा, आमच्या शिववलंच आहे.
हा, शेजारी शेजारी.
नमस्कार. पांडेकरांचा शाहीर आहे मित्रांनो, शाहीर. मित्रांनो दत्तात्रय शिवराम गाडगे कामेरी यांचा बैल आहे. अनेक मैदान कुठे कुठे राहिला फायनलला?
देगावमध्ये राहिला.
देगावमध्ये राहिलेला आहे.
हा,
घरचाच आहे का आपला?
विकत आणला होता, वरीच्या झाला.
होय. मित्रांनो बैल बघा चांगला आहे, मोठं माप आहे.
दुसरा कोण आहे आता? तिसरा लावला.
दुसरा आहे आताशी,
हो, तिसरा लावला आता गाव पाच
मोठं माप होईल अजून. हा. नाव काय आहे? तेजा. तेजा. मालक
सत्याहत्तर ब्याऐंशी.
जुनं मालक दिसतेत.
हा हा.
जुना नाद आहे का?
दोन दोन पहिलं होतं पहिलं काय अं, लाडक्या होता.
पहिला पळत होता कुठला बैल? काय नाव? लाडक्या. म्हणजे जुना नाद आहे. अशी माणसं मैदानात बघितल्यावर आनंद वाटतो, नाही तर आजकाल नवीन पोरं भरपूर आलेले आहेत मैदानात. प्रत्येकाचं काम मैदानात महत्वाचं असतंय. निकाल रेषा आणि जो मान असतो बैलांच्या अंगावरती, नाव नंबर, सगळं काम दादा एकदम चोख पार पाडतात. असा एक राजा माणूस पेडगावच्या मैदानात आपण बघितलंय, नाव सांगायची गरज नाही. लाईव्हवाल्याची शूटिंग करा आणि लावा.
हो, इकडे घ्या. थायमानवाली बबन ड्रायव्हर ही घ्या पहिले.
हे थायमानवाले घेतलेत आपले
संग्रामचे मालक आहे ते.
संग्रामचे मालक. व्यावसायिक मंडळी बी बसलेली आहे आणि चला मैदानाला थोड्या वेळात चालू होईल, फाट्या दाखवायला चालू आहे. बैलांबरोबर ड्रायव्हरही तेवढाच महत्वाचा, बबलू ड्रायव्हर वेचलेकर. आज दोन टिकल्या लावून आलाय, म्हणजे फायनल आहे तुम्ही. कासऱ्याचं दुकान सुद्धा लावलेलं आहे. प्रत्येक व्यवसाय महत्वाचा आहे. बेंदूर आलेला आहे. बेंद्रा बेंदूर. अं, दादा नमस्ते.
नमस्कार, बोला की.
बेंदूर आलाय, आता तुमचं कुठं दुकान असतंय फिक्स?
अं, सातारा सदाशिव पेठेत असतंय, राजवाड्याच्या खाली.
नक्कीच मित्रांनो आपण त्यांची एक वेगळी बी बाईट टाकू. आता बेंदूर आलेला आहे, बेंद्राच्या निमित्तानं सगळ्यांना खरेदी करायची असते. आज नागठाणच्या मैदानात हे दुकान लागलेलं आहे आणि मैदान भरणार आहे. पावसाचं उघडीप झालेली आहे, सर्वांना या. पलीकडं रावण आलाय काय? कुट्टाळवाडीकरांचा नाही, शंकर आहे तो. पलीकडं बल्ले आलाय.